कलोते येथे जे एस एस रायगडची स्वच्छता रॅली आणि वृक्षारोपण. जनसामान्यांमध्ये प्रचार आणि प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, स्वच्छता जनजागृती माहिती, आरोग्यविषयक जनजागृती, कौशल्य विकास उपक्रमांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने जनशिक्षण संस्थान रायगडच्या माध्यमातून खालापूर तालुक्यातील कलोते येथे स्वच्छता रॅली आणि वृक्षारोपण करून कापडी पिशव्यांचे वाटपही यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थींना कार्यक्रमाप्रसंगी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी कल्पना म्हात्रे आणि भाग्यश्री पुसाळकर यांच्या माध्यमातून स्वच्छतेची शपथ देण्यात आली. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याभरात जे एस एस रायगडच्या माध्यमातून पंधरा दिवसांच्या कालावधीत स्वच्छतेवर आधारित जनजागृती कार्यक्रम आणि उपक्रम राबवण्यात येणार आहेत. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.